सगळे घेतला भारीतलं थोडं. हे पण आहेत फॅन्सीमध्ये, हे सगळे अडीचशे रुपयाचं आहे, अडीचशे अडीचशे.
हे लग्न लग्न सराईसाठी फॅन्सी अडीचशे रुपयाला. हम्म एक हात. ओके, ब्रँडेड आहे सगळं.
आता यामध्ये हे सगळे सॉफ्ट आयटम आहे पूर्ण,
हम्म आणि खालच्या रेग्युलर पण दिसत आहे.
रेग्युलर साठीचे सगळे. भारीतलं हा पण नवीन पॅटर्न आहे पूर्ण, फुल पॉप्युलर डिझाईन म्हणतात त्याला.
ओके. हम्म हम्म
क्वालिटी चांगलीतले आहे ते पण, त्याच्यामध्ये पण साईज आहे. नवीन नवीन येत राहतात दहा पंधरा दिवसात.
किती स्टॉक आहे आणि याची रेंज काय आहे दादा?
रेंज सगळे ते चारशे पासून स्टार्टिंग आहे सगळे.
ओके, म्हणजे आपण तुळशीबागमध्ये आलोय.
हिल्स मध्ये प्लॅटफॉर्म हिल्स आहे.
तुळशीबागमध्ये काका हलवाई तेथून सरळ आतमध्ये आलो बाबा चौकातून की आपल्याला हे शॉप लागतं रामचंद्र पूजा भांडार. त्याच्या हे समोर चप्पलवाला. इथे लहान मुलांचे, महिलांचे, लग्नाचे सर्व प्रकारचे चप्पल सॅन्डल मिळतात. तर इथे गर्दी बघा, त्या गर्दीमध्ये आपण ही गर्दी बघा, त्या गर्दीमध्ये आपण इथं व्हिडिओ करतोय. किती व्हरायटी त्यांच्याकडे. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण आता तुळशीबागमध्ये आलोय, बाबा चौकात. तिथे एक शॉपमध्ये आपण भेट दिली, चप्पलवाला. शू शूजच्या दुकानाचं नाव आहे चप्पलवाला. तिथे तुम्हाला सर्व प्रकारचे ब्रँडेड रेग्युलर शूज, सॅन्डल लेडीजचे आणि चप्पल सर्व प्रकारचे मिळतात. त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्प्लेवर दिसत असेल आणि पत्ता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता लग्न सराई म्हणून भरपूर व्हरायटी झालेल्या आहे. तर चला बघू त्यांच्याकडे काय काय आहे. तुम्हाला जर असेच नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. चला आपण व्हिडिओ चालू करू.
हा बघा मॅडम, त्याच्यामध्ये बेलीज आहे लहान मुलांचं फॅन्सी.
लहान मुलांचं का?
हा हे एक वर्षापासून आहे स्टार्टिंग, बारा वर्षापर्यंत बेलीज पॅटर्न मध्ये.
आणि किती वर्षापासून आहे? ओके ओके ह्याच्यात व्हरायटी हा ओके, सॅन्डल.
आणि हा त्यात त्यातला आहे सँडेल, हे सेम साईज आहे त्यात. एक वर्षापासून व्हरायटी भरपूर आहेत, कलर भरपूर आहेत, व्हरायटी भरपूर आहे त्याच्यामध्ये पण.
आणि ह्याच्यात व्हरायटी भरपूर असेल ना? हे हे सांग. होय, व्हरायटीज बघा किती. हे दाखवता का थोडं?
त्याच्यामध्ये हे सगळे पण आहे. अजून भारीतलं हा पण नवीन पॅटर्न आहे पूर्ण, फुल पॉप्युलर डिझाईन म्हणतात त्याला.
हम्म हम्म
क्वालिटी चांगलीतले आहे ते पण, त्याच्यामध्ये पण साईज आहे अवेलेबल.
हे किती वर्षापर्यंतच्या पोरांचं आहे मुलांचं?
याच्यामध्ये पण दोन वर्षापासून दहा वर्षापर्यंत भेटेल या साईजमध्ये पण.
ओके, हे बघा चप्पल किती मस्त आहे, डिझाईन
हम्म.
भरपूर व्हरायटी तिथे. आणि त्यांना तुमच्या लहान मुलांचा स्टॉक दाखवतो तुम्हाला. व्हरायटी तुम्हाला व्हरायटी कितच्या कमी नाही आहे.
त्याच्यामध्ये अजून व्हरायटी आहे, प्लॅटफॉर्म हिल्स म्हणतात त्याला.
ओके
हे पण क्वालिटी चांगलीतलं आहे पूर्ण, सॉफ्ट आयटम असतो आणि एक लेवलमध्ये हिल असतो प्लॅटफॉर्म हिल्स.
ओके प्लॅटफॉर्म.
हा, याने चालायला काय प्रॉब्लेम होत नाही.
ओके,
त्याच्यामध्ये पण कलर आहेत भरपूर आहे बघा, वरती लावलेले आहेत सगळे कलर.
हे किती वर्षापर्यंतचे मुलांचे? आणि याचे
हे सगळे सहा वर्षापासून बारा वर्षापर्यंत. त्यात कलर आहे, डिझाईन आहे.
दिवाळी ते मस्त बघा.
आता दिवाळीमध्ये सगळे नवीन स्टॉक आलेले आहे.
ओके,
अजून येणार आहेत माल सगळे नवीन नवीन येत राहतात दहा पंधरा दिवसात.
किती स्टॉक आहे आणि याची रेंज काय आहे दादा?
रेंज सगळे ते चारशे पासून स्टार्टिंग आहे सगळे.
ओके,
हिल्स मध्ये प्लॅटफॉर्म हिल्स आहे,
हा किती प्रकार आहे इथं?
त्यात बेलीज मध्ये आहेत मल्टी कलर, रेनबो कलर, हे सगळे बेलीज मध्ये.
हे बूट आहे ना? ओके. हम्म, हे सॅंडल पण आहे ना?
त्याच्यामध्ये किड्स
हम्म,
अजून आहेत लोफर व्हरायटी लहान मुलांचं. त्याच्यामध्ये साईज स्टार्टिंग आहे आपल्याकडे दोन महिन्यापासून बारा वर्षापर्यंत. सगळे कलर आहे, डिझाईन आहे, त्यात भरपूर व्हरायटी आहेत.
ओके. हे मुलांचे का?
मुलांचे, लहान मुलांचे सगळे व्हरायटी.
हे मुलं मुलांसाठी मुलीसाठी दोन्हींसाठी?
नाही, हे मुलांसाठीच आहे खास.
मुलांसाठी का?
हा, मुलींसाठी पाहिजे असेल स्पोर्टमध्ये हे सगळे आहेत व्हरायटी.
ओके. हे बघा व्हरायटीज किती बघा हे सांगा.
त्याच्यामध्ये मुलींचा पूर्ण फॅन्सीमध्ये स्पोर्ट्स शूज, हे पण क्वालिटी चांगलीतली आहे
हम्म, ओके, फॅन्सी आहे ना?
फॅन्सीमध्ये. त्याच्यामध्ये लाइटिंग वाले पण आहेत, भरपूर व्हरायटी आहे सगळे लाइटिंग मध्ये
हम्म, वाव,
मुलांचं
हे भरपूर व्हरायटीज आहे तुमच्याकडं.
भरपूर व्हरायटी आहे. त्याच्यामध्ये बार्बी वगैरे आहेत किड्स मध्ये, हे सगळे चांगले मुलींसाठी खास.
हे मुलींसाठी खास. हम्म, मस्त आहे. कलर पण आहे ना त्याच्यावर?
कलर व्हरायटी भरपूर आहे इथे दाखव, सगळ्यामध्ये साईज भेटून जाईल, साईज
साईज मिळेल नाही का तुम्हाला? आणि आता हिवाळ्यासाठी खास करून हे असे बुट घेतात. हे दाखवा ना, हे दाखवतो ना. हम्म, ह्याच्या साईज मिळेल ना?
साईज भेटेल सगळ्यांमध्ये.
हम्म, बघा इथं डिझाईन तुम्हाला कलर.
त्याच्यामध्ये अजून नवीन आलेले आहेत हे सगळे बटनवालेच शूज, हे सगळे बटनवाले सगळे लूज करायचं आणि असे फिरून मस्त टाईट करतात.
हम्म, बटनवाले का?
टिकाऊ आहे पूर्ण, पाणीमध्ये वापरा, काय होत नाही याला. स्पेशल मधले पूर्ण स्पोर्ट्स शूज.
हम्म, बघा सर्व प्रकारचे शूज इथं मिळतात. हम्म, मस्त. हे बघा. हम्म,
आता त्याच्यामध्ये हे सगळे लग्न सराई आयटम फॅन्सी मध्ये, हे सगळे ह्याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे आपल्याकडे लग्न सराईमध्ये.
ओके.
त्या हिल्स मध्ये पण आहे, प्लॅटफॉर्म हिल्स आहे, सगळे व्हरायटी आहेत, वेगळे वेगळे व्हरायटी कलर आहेत त्यात सगळे बघून घ्या, समोर लावलेत आपले.
ह्याची काय रेंज आहे आणि किती साईज मध्ये मिळतात?
ह्याच्यामध्ये साईज आहे सहा पासून अकरा पर्यंत असतो साईज, तर सगळ्यामध्ये साईज भेटून जाईल लग्न सराईचं.
हम्म, हे लग्न सराईसाठी बघा.
हे पूर्ण डायमंडचं आहे का हे?
डायमंड्स आहे, पूर्ण डायमंड्स आहे. चप्पल आहे, शूज पॅटर्न आहे.
ओके.
हे सगळे क्वालिटी चांगलेतले बघून शकता तुम्ही समोर.
हे बघा. हा हा
प्राइस आहे त्यात स्टार्टिंग प्राइस आपल्याकडे अडीचशे पासून स्टार्टिंग आहे, बाराशे तेराशे पर्यंत.
हे अडीचशे तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
हा हे बघा, हे सगळे आहेत तीनशे रुपयाचं आहे. खालचे हा बघा, हे सगळे
दाखवतो काय एकदम? हम्म हे साध्यामध्ये पण प्रीमियम ओके ओके.
साधे म्हणजे टिकाऊच आहे, तीनशे पर्यंत असतो. त्याच्यामध्ये अजून हे सगळे घेतला भारीतलं थोडं, हे पण आहेत फॅन्सी मध्ये.
हे लग्न लग्न सराईसाठी फॅन्सी.
हे सगळे अडीचशे रुपयाचं आहे, अडीचशे अडीचशे.
ओके, अडीचशे रुपयाला. हम्म
त्याच्यामध्ये मुली
बघा किती व्हरायटीज इथं, हे पाहू शकता तुम्ही. तुळशीबागमध्ये आला की चप्पलवाला शॉपला एकदा व्हिजिट द्या.
आता त्याच्यामध्ये हे सगळे फ्लॅटमध्ये फ्लिपफ्लॉप म्हणतात त्याला, हे पण फॅन्सी मध्येच येतात.
ओके,
हे पण क्वालिटी चांगली, त्याच्यामध्ये कलर व्हरायटी पण आहेत भरपूर, डिझाईन आहे वेगळे वेगळे, ट्रान्सपरंट पट्टे आहेत.
दाखव ना एकाच. ओके, ब्रँडेड आहे सगळं.
त्याच्यामध्ये हे सगळे सॉफ्ट आयटम आहे पूर्ण,
हम्म आणि खालच्या रेग्युलर पण दिसत आहे असं.
रेग्युलर साठीचे सगळे फॅन्सीमध्ये.
ओके, दाखव ना एक दोन.
त्याच्यामध्ये हे पॅटर्न आहे,
हम्म
चांगलं आहे,
हे भरपूर व्हरायटीज आहे तुमच्याकडे डिझाईन असं.
व्हरायटी भरपूर आहे. चप्पल आणि ह्याच्यामध्ये बेलीज पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये पण कलर आहेत भरपूर, डिझाईन आहेत, समोर बघू शकता तुम्ही.
हा, ओके ओके. हे दोनशे अडीचशे रुपये स्टार्टिंग आहे. ते जसे तुमचं मटेरियल वाढेल तसं त्याचे रेट वाढतात. हे बघा तुम्ही, तुम्हाला तुम्हाला त्यांचा डिस्प्ले दाखवतो काही किती व्हरायटीज आहे. लग्न सराईत आली त्याच्यासाठी आपण शॉपिंग करत असतो, दिवाळीला शॉपिंग करत असतो. ते तुळशीबागमध्ये शॉप आहे, भरपूर व्हरायटी ते बघा तुम्ही. आणि फुल गर्दी होती इथं. याची एंट्री अशी आहे, सांगा.
आता त्याच्यामध्ये स्पोर्ट्स शूज वगैरे पण आपल्याकडे आहेत फॅन्सीमध्ये, कलर व्हरायटी भरपूर आहे त्यात, बघू शकता समोर.
स्पोर्ट शूज पण आहे का? ओके
त्याच्यामध्ये बेलीज वगैरे बघितलं तर हे पण चांगल्या क्वालिटीमध्ये आहेत, कलर आहेत भरपूर.
ओके. तर तुळशीबागमध्ये हे लग्न सराईसाठी खास करून हे, आणि गर्दी बघा किती आहे.
त्याच्यामध्ये पण कलर व्हरायटी बघू शकता आपण, त्यात भरपूर कलर आहे, समोर लावलेत सगळे.
ओके, हे रेग्युलर पण मिळतात, हे रेग्युलर पण आहे आणि ब्रँडेड पण आहे.
दादा, तुम्ही शॉपमध्ये भरपूर चपल्यांचं व्हरायटी दाखवल्या, सॅन्डलची व्हरायटी दाखवल्या. तुमच्या शॉपचं नाव आणि थोडा पत्ता सांगता का आणि मोबाईल नंबर?
माझा पत्ता आहे बाबूगनू चौक, तुळशीबाग, चप्पलवाला म्हणून शॉप आहे आपला.
आणि थोडं कॉन्टॅक्ट नंबर सांगता जे कोणाला जाऊ?
नंबर आहे आपला eight three two nine zero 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 seven nine.
स्क्रीनवरती मोबाईल नंबर आहे त्यांनी. Thank you. तर मंडळी, आपल्याला आता शॉप दाखवलं. इथं लहान मुलांचे शूज आणि मोठे मा- मोठे ले लेडीज महिलांचे सगळ्यांचे शूज चप्पल मिळतात. लग्न सराईसाठी भरपूर व्हरायटी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्क्रीनवरती दिसत असेल, एकदा शॉपला व्हिजिट करा. तुळशीबाग बाबूगेनू चौकात हे शॉप आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, हॅपी दिवाळी.